मंत्री अनिल पाटील यांनी केली मराठी साहित्य संमेलन स्थळाची पाहणी. सर्व शासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत घेतला आढावा. नियोजनाबाबत केल्या सर्वांना सूचना. अंमळनेर 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची तारीख जवळ येत असल्याने तयारीचा वेग वाढला असून या संदर्भात मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल भाईदास पाटील यांनी प्रताप महाविद्यालयात आढावा बैठक घेऊन संपूर्ण संमेलन स्थळाची पाहणी केली. यावेळी शिक्षण मंडळाच्या कार्यालयात सर्व शासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत तयारीचा आढावा घेऊन नियोजनाबाबत विविध सूचना त्यांनी केल्या. सदर बैठकीत प्रांताधिकारी तथा संमेलनाचे समन्वयक महादेव खेडकर, DYSP Sunil Nandwalkar, तहसीलदार सुराणा, पोलीस निरीक्षक विजय शिंदे, नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्रशांत सिरोदे, मराठी वाङ्मय मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर अविनाश जोशी, शिक्षण मंडळाचे संचालक नीरज अग्रवाल, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता प्रांजल पाटील व इतर शाखा अभियंता, मंडळाचे शरद सोनवणे, संदीप घोरपडे, नरेंद्र निकुंभ, बन्सीलाल भागवत, वसंतराव लांडगे, प्राध्यापक शीला पाटील, श्रीमती स्नेहा एकतारे, प्राचार्य डॉक्टर AB Jain यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.